पुण्यात पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी अनेक वर्षानंतर एकत्र येणार अशी चर्चा ज्या आहेत त्या गेल्या अनेक दिवसापासून सुरू होत्या. त्या पार्श्वभूमीवर गेल्या 4 दिवसांपासून दोन्ही स्थानिक नेत्यांच्या, दोन्ही पक्षाच्या स्थानिक नेत्यांच्या बैठका झाल्या आणि काल दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे काही मोजके आणि मुख्य नेते अजित पवारांच्या भेटीसाठी गेले. त्यानंतर पुन्हा महाविकास आघाडीसोबत रात्री बैठक झाली. नेमकं पुण्यात चाललंय काय? गेल्या 2 दिवसांपासून राजकीय घडामोडींना वेग आलाय. राष्ट्रवादीसोबत जाणार नाही असं ठाम मत आता शरदचंद्र पवार पक्षाकडून घेण्यात आलंय का, असा प्रश्न सर्वांनाच उपस्थित होतोय. आपल्याला या सगळ्यावर बोलण्यासाठी vishal tambe राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आहेत, काल त्या बैठकीला देखील होते. काय ठरले, राष्ट्रवादीसोबत जाणार नाही याच्यावर शिक्कामोर्तब झालाय का असं समजायचं?
राष्ट्रवादीसोबत जाणार नाही याच्याबाबत काल दुपारी सन्माननीय अजितदादांची आम्ही भेट घेतली, यावर काही चर्चा झाली आणि त्यानंतर पुढील काही प्रक्रियेमध्ये याच्याबाबतची कुठली गोष्ट पुढे न गेल्यामुळे आम्ही स्वाभाविकपणे महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून जे काही अनेक महिने आम्ही चर्चा करत आहोत त्या दृष्टीने आमची आमची निर्णय प्रक्रिया पुढे चालू आहे. कॅन्डिडेटच्या बाबतीत नावांचे फायनलायझेशन असेल किंवा कुठला मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जाणार याबाबतची आमच्या आमच्या ज्या बैठका आहेत त्या अंतिम टप्प्यात आहेत. त्यांच्याकडून अद्याप याबाबतची कुठली तशी काही सकारात्मक काही दुपारनंतर काही चर्चा नाही. तर आम्ही स्वाभाविकपणे महाविकास आघाडी म्हणून पुढे जात आहोत आणि त्याबाबत आमची आमची प्रक्रिया पुढे सुरू आहे.
पण मग पुणे महानगरपालिकेची निवडणूक सध्या तरी महाविकास आघाडी म्हणूनच लढणार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष?
मला वाटतं की पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही सातत्याने एक गोष्ट बोलतो की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात निवडणूक लढत असताना सर्व समविचारी पक्ष जे पक्ष शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानतात अशा सर्वच पक्षांनी आपण एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरे जावं अशी सर्वांचीच धारणा होती. आणि त्याच दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांच्या याबाबत त्यांच्याकडून काही मंडळी याबाबत अधिकृतपणे आम्हाला भेटली होती, त्याबाबत काही चर्चा झाली आणि त्या दृष्टीने काल सन्माननीय अजितदादांची देखील आम्ही भेटली. पण त्याच्यानंतर पुढे याबाबत काही चर्चा न आल्यामुळे आम्ही स्वाभाविकपणे महाविकास आघाडीसह ह्या प्रक्रियेत होतो, त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही आमची प्रक्रिया पुढे चालू ठेवलेली आहे.
पण चर्चा का झाली नाही, रखडली का? कारण तुम्ही अजितदादांना भेटलात बारामती हॉस्टेलमध्ये, अर्धा पाऊण तास चर्चा झाली असावी. तुमचे मुख्य नेते होते, दादा स्वतः होते, सुनील टिंगरे देखील होते शहराध्यक्ष, ते जरी उशीर आले, पण चर्चा का नाही पुढे झाली, कशावरून अडले?
काल सन्माननीय अंकुशांना काकडे, प्रकाशप्पा मस्के, आमदार बापूसाहेब पठारे, मी स्वतः आहे, त्याचबरोबर त्यांचे शहराध्यक्ष सुनील टिंगरे हे देखील अजितदादांच्या बैठकीला उपस्थित होते. आणि जे 2-3 बैठकांमध्ये आमच्यामध्ये जी काही चर्चा झाली याच अनुषंगाने आमची काल दादांशी देखील याबाबत भेट झाली. काय होऊ म्हणजे कशा पद्धतीने काय काय घटनाक्रम घडला हे सगळं त्यांच्या पुढे त्यांनी त्यांच्या बाजूने सांगितलं आणि आम्ही लवकर याबाबत आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन समविचारी पक्ष म्हणून आपण एकत्रित यावं महाविकास आघाडीसह असा देखील आम्ही त्यांच्यापुढं या गोष्टीबाबत चर्चा केली. आणि त्यानंतर काल दुपारनंतर याबाबत कुठलंही कम्युनिकेशन ते दोन्ही बाजूनी काही झालेलं नाही.
चिन्हाचा काही मुद्दा आलाय का? त्यांच्याकडनं प्रस्ताव असा की तुमचेही उमेदवार घड्याळावर लढवा, असं काही झालंय?
असा कुठला अधिकृत प्रस्ताव त्याच्याबाबत काही आलेला नाही तसा किंवा काही नाही. आम्ही फक्त एकत्र येऊन आपण निवडणूक लढावी आणि या शहराला एक चांगला पर्याय आपण सर्व एकत्रित मिळून येऊन देऊ शकतो, याच मुद्द्यावर आम्ही सर्व त्याच्याबाबत चर्चा केली.
विशालजी, खरं तर वेळ आता कमी राहिलाय. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादीसोबत जाणार की महाविकास आघाडीसोबत जाणार या सगळ्या तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील चर्चा होत्या, बाहेरच्या नागरिकांमध्ये देखील चर्चा आहे. आता कार्यकर्त्यांना काय सांगाल? आपण महाविकास आघाडीसोबत चर्चा करतोय म्हणजे फायनल महाविकास आघाडी आहे की पर्याय राष्ट्रवादीचा देखील खुला आहे?
मी सर्वांनाच एक गोष्ट या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की याआधी देखील आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच याबाबतच्या चर्चा करत होतो. कालही महाविकास आघाडीसोबत, आजही महाविकास आघाडी आणि भविष्यात सुद्धा येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही सर्वजण सोबत जाणार आहोत. ही चर्चा गेल्या अनेक महिने महाविकास आघाडीसह बाकीच्या अन्य पक्षांनी एकत्र यावं अशाच धारणेतून आमच्या सर्वांची बैठक होत होत्या आणि तोच थॉट आजही आमचा आहे की आम्ही महाविकास आघाडीसहच या निवडणुकीला सामोरे जाणार.
बरं, मग या तिघांमध्ये मनसेचं स्थान असेल का? कारण काल दोन नेते मनसेचे देखील पोहोचले होते रात्री उशिरा बैठकीत.
नाही, कालची बैठक ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना यांच्याच अधिकृतपणे यांच्यामध्ये झाली आणि ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीचे स्वाभाविकपणे गेल्या अनेक वर्ष घटक पक्ष आहेत.
शेवटचा प्रश्न, जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असेल? 50-50-50 असेल, उरलेले पक्ष मित्र पक्षाला उरलेल्या जागा, की काय काय ठरतंय का जागा वाटपाचा फॉर्म्युला?
जागा वाटपाचा फॉर्म्युला एकच असेल की सर्वांना चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये सीट शेअरिंग मिळेल, एवढाच हा जागा वाटपाचा फॉर्म्युला असेल.
खरं तर दोन्ही राष्ट्रवादींची चर्चा आता बंद झाली असंही म्हणायला हरकत नाहीये, कारण महाविकास आघाडी म्हणूनच आता पुढे जाऊ, याआधीही सोबत होतो आणि या येणारी महानगरपालिका निवडणूक महाविकास आघाडी म्हणूनच लढू असं विशाल तांबेंनी आता जवळपास स्पष्ट केलंय. अभिजित पोते, news18 lokmat, Pune.